श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे एकसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध षष्ठी, मंगळवार, दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे अमृतवाणीतील काही अमृतकण. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देत आहेत. प्रश्न आहे, कोणालाही जीवानिशी मारले तर पाप लागते असे म्हणतात. देवानं अनेक दैत्यांना असेच मारलेले आहे, मग देवांना पाप लागत नाही का? परमपूज्य सद्गुरूंनी खुलासा केला की भगवंताची प्रत्येक कृती धर्म व शास्त्र याला धरूनच असते, त्याच्या विरुद्ध कधीच नसते. एखाद्या जीवाला मारलं तर पाप लागतं हे बरोबर आहे, परंतु दैत्यांना मारलं तर पाप लागत नाही, कारण त्यांना जीव मानलेले नाही, म्हणून त्यांना ठार करावेच लागते. दैत्यांना आकार मानले आहे, त्यांना अजीव मानले आहे, ते वाटेल ते रूप घेऊ शकतात. मानवाला ठराविकच रूप घेता येते. मानवाला ह्या गोष्टींसाठी मर्यादा असतात. दैत्यांना रूप किंवा आकार घ्यायला मर्यादा असत नाही. जीव व अजीव जर दोन्ही एकत्र आले तर जीवाला त्रास सहन करावा लागतो. रावण हा श्रीलंकेचा अधिपती होता. तो मायावी होता, अतिशय श्रीमंत होता. त्याच्या अतिश्रीमंतीवर काही लोक भाळले होते, म्हणून दक्षिण भारतात रावणावर प्रेम करणारे लोक होते व आजही आहेत. त्याला दहा तोंड होती असे म्हणतात. रावण हा दैत्य होता व दैत्य कोणताही कसलाही आकार घेऊ शकतात. दहा तोंड असणं हे फक्त दैत्यांनाच शक्य होते, मानवांना हे शक्यच नाही. मानवाने नीती नियमानुसार व्यवस्थित जीवन जगावे. मानवाकडून चुका होतात तर काही वेळा नकळत मोठे अपराधही घडतात. हे लक्षात आल्यावर तो पश्चाताप करतो, स्वतःची चूक सुधारतो व पुन्हा तशी चूक होऊ देत नाही. अशा रीतीने नीती नियमानुसार जीवन व्यवस्थित जगावे यासाठी शास्त्रात आधार आहे.
दैत्याने कितीही अपराध केले तरी त्याला पश्चाताप होत नाही, कारण त्यांना मानवी हृदय नसते. त्यांना पाझर फुटत नाही, त्यांच्या मनात दया निर्माण होत नाही. केलेल्या अपराधाबद्दल त्यांना पश्चाताप भावनाच निर्माण होत नाही. दगड व ते सारखेच. जे जन्माला येतात त्यांना हृदय असते, परंतु जे जन्माला येतच नाहीत त्यांना हृदय नसते. जे जन्माला येतात त्यांना जीव मानतात, जे जन्माला येत नाहीत त्यांना अजीव मानतात. दैत्य आकारात निर्माण होतात. आमच्या परंपरेत दैत्याचा हा इतिहास सांगितलेला आहे. त्यांना ठारच का मारावे? कारण एकतर त्यांना समज कमी असते, त्यांना दया करून उपयोग नाही, कारण ते सुधारणेच्या पलीकडे असतात. क्षमा कोणाला करावी? जो पश्चातापाने दग्ध होऊन नंतरच्या जीवनात हमखास सुधारू शकेल त्यालाच. काही दैत्य नरभक्षक असतात, काही प्राणीभक्षक असतात, तर काही जलचर भक्षक असतात. त्यांना ठार मारताना पर्वा करू नये, कारण त्यांना जिवंत राहण्याचा अधिकार नाही. तुम्ही घरी टीव्हीवर रामायण पाहिले असेल. रावणाचे इतर नातेवाईक, मुलं, आप्त सर्व लढाईत मारले गेले, पण एकदाही रावणाला किंवा अन्य दैत्यांना दुःख झालेले दिसले नाही किंवा डोळ्यात अश्रू आलेले नाहीत. उलट त्यांची बदला घेण्याची भावनाच भडकत गेली. फक्त बिभीषण रडला, कारण त्याला हृदय होते. रावणाचा वध झाल्यावर त्याच्या पत्नीचे म्हणजे मंदोदरीचे तो सांत्वन करीत होता. बिभीषण देवांना जाऊन मिळालेला आहे हे माहिती असून देखील दैत्यपत्नी त्याला दोष देत नव्हती. परमेश्वराने असे काही जीव निर्माण केले आहेत की त्यांचा शोध घेता येत नाही. मनुष्य या शरीरातील जीव निघून गेल्यानंतर मृतदेह नष्ट होण्याआधीच तो जीव निर्माण होतो. त्याला राक्षस किंवा दैत्य म्हणतात. आपण त्याला पिशाच म्हणतो. जिवंत माणसाचा जन्म योनीद्वारे होतो, तर पिशाचाचा जन्म तसा नसतो. ते फक्त आकार घेऊ शकतात. पशु, पक्षी किंवा कोणताही आकार ते जसा घेऊ शकतात तसा बदलूही शकतात. अशा दैत्यांना मारण्याने पाप लागत नाही. पृथ्वीवरची परमेश्वराची शेवटची व उत्कृष्ट उत्पत्ती म्हणजे मनुष्य होय. त्याच्या कल्याणासाठी मग त्याने ही सृष्टी निर्माण केली आहे. त्याला कोणी त्रास देऊ लागले तर त्याचा नाश करणे उचितच होईल, पाप होणार नाही.
पुढील प्रश्न आहे, माणसाला अनेक वर्षांपूर्वी घडलेल्या गोष्टी आठवत नाहीत. जर प्रयत्न केला तर मन थकते, नंतर कंटाळा येतो, असे का होते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मनुष्याने जर प्रयत्न केला तर जास्तीत जास्त सात आठ वर्षांपूर्वीच्या गोष्टी तो आठवू शकतो. एखाद वेळेस अपवाद म्हणून कोणाला पंधरा सोळा वर्षांपूर्वीच्या घटना आठवतील, परंतु अशा गोष्टी सारख्या सारख्या आठवण्याचा प्रयत्न केला तर मन लवकर थकते, कारण मनावर फार ताण पडतो. मन थकले की जीवनातला आनंद नाहीसा होतो. कधीकधी वर्तमानपत्रात बातमी येते की एखाद्या मुलाची म्हणजे मागची गतस्मृती जागृत झाली वगैरे. शक्यतो असे घडू नये अशी देवांजवळ प्रार्थना आहे. जर मागच्या जन्माची स्मृती जागृत होऊ लागली तर फारच मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. नेहमी तरतरीत असणे वाईट नाही, परंतु सारख्या सारख्या पंधरा वीस पंचेचाळीस वर्षांपूर्वीच्या गोष्टी आठवणे वाईटच होय. एकदा जीवात्म्याने देह सोडला की नंतर इतरांनी शांत बसावे. प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो. हे जरी खरे असले तरी सारख्या त्या गतस्मृतींची आठवण केल्याने मन क्षीणते व नंतर कोणतेही काम करण्याचा आनंद उत्साह राहत नाही. आपल्यातलीच व्यक्ती गेल्याने मन खिन्न व शून्य होते. तरीही मागच्या स्मृती जास्त काळ जागृत ठेवू नये. जर तसे घडू लागले तर फार हाल होतील. शेवटी दुःखच पदरात पडेल. मनुष्याच्या जीवनाला काही मर्यादा आहेत. कोणतीही गोष्ट अति करू नये. कोणीही जास्त दुःख किंवा जास्त आनंद घेऊ नये. जास्त आनंद घेतल्याने भ्रमिष्टपणा निर्माण होतो. अति आनंदाचे पर्यावसन शेवटी वाईटातच होते. अमेरिकेसारख्या श्रीमंत देशात आनंद उपभोगण्याची अनेक साधने आहेत. शिवाय आनंद उपभोगण्यासाठी तिथे औषधेही घेतात. त्याबरोबर सर्वात जास्त आत्महत्येचे प्रमाणही तिथे आहे. भूतकाळातील दुःख आठवून अधिक चिंताग्रस्त होऊ नका. परिस्थितीमुळे फार दिवस दुःखात राहावे लागले तर सहनशक्तीत वाढ होईल. दुःख का आपल्या वाट्याला आहे याचे कारण माहीत झाल्यावर त्याचा स्वीकार करा, म्हणजे सहन करण्याच्या शक्तीत वाढ होईल. मनुष्याचा स्वभाव असा आहे की त्याच्यासाठी कोणी काय केले आहे हे तो आठवत नाही, परंतु त्याने दुसऱ्यासाठी काय केले हे तो सारखे आठवतो. हा दोष सर्वांच्यात आहे, पण विशेष करून स्त्रियांमध्ये जास्त आढळतो. स्त्री नेहमी म्हणत असते की तिने इतरांसाठी किती किती केले, खूप खस्ता काढल्या, पण आता तिच्यासाठी मात्र कोणीही काहीही करत नाही. ती किती चांगली आहे व इतर किती वाईट आहेत हे अपरोक्षरित्या दाखवण्याचा हा प्रकार म्हणजे भूतकाळात घडलेल्या गोष्टीच आठवण्याचा प्रकार आहे.
याचेच अनुकरण नंतर पुरुष करू लागतात. हे मागचं आठवणं आता सोडून द्या व वर्तमान काळात या. जर सारखे सारखे मागचे आठवत बसाल तर विनाकारण मनस्ताप वाढेल, पण आनंद मात्र मिळणार नाही. झालं गेलं विसरून जा व सात्विक आनंद मिळवण्यासाठी काय करता येईल ते बघा. आमचं तर म्हणणं आहे की तुम्ही ईश्वराच्या मागे लागा, म्हणजे फक्त देवधर्मच करा असे नव्हे, तर चांगले काम करा, लोकांना चांगल्या कामासाठी मदत करा, ईश्वराप्रित्यर्थ आपले कर्तृत्व उपयोगात आणा, ईश्वर चिंतन करा, सत्पुरुषांचा सहवास घ्या. ईश्वर चिंतनाने मन कधीच थकत नाही, झाला तर आनंदच होतो.
काही लोक सकाळी उठून ठराविक वेळ ध्यान व ईश्वर चिंतन करतात.
त्यामुळे पुढे दिवसभर ते आनंदी व तरतरीत राहतात. तुम्ही देखील जीवनातील अनावश्यक गोष्टी टाकून द्या व जास्तीत जास्त आनंदात राहण्याचा प्रयत्न करा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.